मराठी बोलण्याचा आग्रह धरणाऱ्या तरुणालाच मुंब्र्यात माफी मागायला लावल्याची घटना ताजी असतानाच आता परप्रांतीय व्यापाऱ्याने मराठी मुलांना नोकरीच देणार नसल्याचं जाहीर केल्याचं समोर आलंय. मुंबईतील मरीन लाईन येथील राधेश्याम ब्रदर्स कंपनीच्या मालकाने मुलाखतीसाठी गेलेल्या मराठी तरुणाला नोकरी नाकारली. मराठी मुलं आमच्या कामासाठी सूट होत नसल्याचं कंपनीच्या मालकाने सांगितलं. काय प्रकार घडलाय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
यायला पाहिजे ना महाराष्ट्रात.
दो मिनट, दो मिनट बैठो.
बसायचा बसायसाठी मी आलो नाही.
वैशाली
तुम्ही सांगितलं मराठी पोरांना आम्ही नोकरी देणार नाही, त्याचा उत्तर विचारायला आलोय तुम्हाला.
नहीं, ये कौन है?
हे इकडे काय बोलले तुला?
ये ये
की मराठी माणसांना नोकरी आम्ही नाही देत आणि मराठी माणसं दोन दिवस करतात कामं आणि निघून जातात. आम्ही त्यांना नाही.
महाराष्ट्रामध्ये धंदा करणार तुम्ही आणि मराठी माणसांना नोकरी नाही देणार.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट बैठो ना यार.
नाही, बैठने का क्या है इसमें?
आप जानते हैं इनको?
हा, म्हणजे संतोष दादा, मी ओळखतो तुम्हाला, म्हणजे मी
अरे पण आता त्यांनी काय बोलले?
ये भी मराठी है.
मी पण मराठीच आहे, मी पण गिराईक आहे.
अरे पण त्याला काय बोलले? इंटरव्ह्यूला आला होता तो,
बरोबर आहे.
हेच नाही.
तीन मुलांचे बायोडेटे मराठी मुलांचे बाजूला टाकले त्यांनी.
नहीं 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 नहीं, ऐसे नहीं बात हुई है भाई साहब.
नाही, माझं पण मी मी पण मराठी आहे, मी
पहले मार
अरे पण आता आता
आहे, स्टाफ आहे. इंटरव्ह्यू मध्ये काय झालं ना, इंटरव्ह्यू मध्ये काय होतं ना, मला नाही माहिती.
हे होते, या मॅडम होत्या, या मॅडम होत्या.
मी काय म्हणतो तुम्हाला,
मग मराठी माणसाला तुम्ही असं कसं काय करू शकता मराठी
नहीं नहीं, एक मिनट.
ते हे बोलले
मुलांना?
नाही नाही नाही
ते हे बोलले की मराठी मुलं आम्हाला नाही हे होत, सूट होत नाहीत म्हणजे.
अहो सूट होत नाही महाराष्ट्रामध्ये धंदाच करू नका ना, मग सूट नाही होत तर.
कारण अहो, मराठी खूप मुलं येऊन दोन दिवसामध्ये गेले म्हणून बोलले, असं नाही की
महाराष्ट्रामधले मराठी मुलांना नोकरी सूट होत नाही मॅडम, हे तुम्ही मान्य करताय ना?
ते काय बोलले की आमच्या इथे दोन दिवस येतात आणि सोडून जातात, त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी नाही.
अहो पण ते अहो मग महाराष्ट्रात धंदाच करू नका ना.
ते हे बोलले. आता बाकी पण मराठी स्टाफ आहेत, असं नाही.
सगळे सगळी मुलं काय अशी असतात का?
आज हमारे पास पंद्रह लड़कियां मराठी हैं.
नाही नाही त्यांचं कसं माहितीये, मी तुम्हाला सांगतो, माझा
से- नहीं वैशाली, कितनी लड़कियां मराठी हैं?
हा,
माझ्याकडे मी तुम्हाला सांग, हे बघ,
नाही
सगळे मराठी
ऐक
नाही, तुम्ही तुम्ही हा काय
आहेत अकाउंट.
दादा, ऐकून घ्या ना
हा हा काय बोलला, ह्याला काय बोलले? आम्हाला मराठी पोरं आम्ही ठेवत नाही कामाला आता.
हे अहो, आमच्या ऑफिसमध्ये किती मराठी मुलं आहेत.
दादा. नाही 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 ऐका, मी काय सांगतो तुम्हाला, मी सांगतो तुम्हाला, थोडं सांगतो, पण मी सांगतो कसं, ऐक,
नाही, शांत कशाला व्हायचं?
बीस साल से मराठी लड़का है हमारे, बीस साल से, इक्कीस साल से, इक्कीस साल
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना फक्त. मी काय
नहीं नहीं, वो
से मराठी लड़का है
म्हणतोय
सुनो सुनो, नहीं,
हमारे पास,
दादा,
अच्छी
अरे बीस
इक्कीस
बात है,
में
इक्कीस साल हो गए.
बीस साल से है ना, अच्छी बात है, पर
इसको, अरे लेकिन अभी क्यों बोला आपने?
उसको बोला है यहाँ पे ऑफिस में कि अभी हमको मराठी लड़के सूट नहीं होते नए वाले.
अभी वो आया इंटरव्यू में,
सूट नहीं होते तो महाराष्ट्र में धंदा
उसको सबसे पहला इंटरव्यू में यही.
ठीक भाई, सुनिए सुभाष जी, एक बात कहूँ, इधर पहले मेरी बात
मत करो ना.
बैठ जाओ दो मिनट
महाराष्ट्र, अरे आता आता सुद्धा त्यांची स्टेटमेंट
बरोबर आहे,
सुभाष जी, बैठ जाओ.
तीच आहे.
बरोबर आहे, मी ते म्हणत नाही, पण त्यांचं बोलण्याचा उद्देश वेगळा आहे, तसं
लेकिन पंद्रह बीस लड़के ऑलरेडी हमारे मराठी हैं.
नाही नाही, तो काय म्हणतोय आता, त्याची
नाहीये.
एक मिनट.
स्टेटमेंट काय आहे?
अंजना, तू
हा सर,
अंजना इकडे ये.
कौन है?
मी मराठी.
अहो ताई, तुम्ही सगळे मराठी आहेत.
आ, तुम कौन है हमारे?
आता हा इंटरव्ह्यूला आला, त्याला काय बोलले?
अहो, त्यांचा
मराठी मुलाला आम्ही ठेवणार नाही.
यही बैठे थे.
ठेवते ना, ठेवणार नाही नाही बोलले ते,
हे
मग
ते बोलले आम्हाला सर, त्यांचं
ठेवणार नाही बोलले.
राहत नाही आमच्याकडे,
ठेवणार नाही
काही तसं नाही ना,
राहत नाही.
हा, त्यांनी इंटरव्ह्यू
अहो पण तुम्ही अहो इंटरव्ह्यू आलाय तर तुम्ही त्याला सांगा त्याच्या इंटरव्ह्यू
बोलले त्यांचं.
पण ते तुम्हाला असे बोललेच नाही का मॅम ठेवणार नाही म्हणून?
आम्हाला जमणार नाही, मराठी मुलांना ठेवणार नाही म्हणजे काय?
दोन तास बसलो मी. अरे हो, बसले दादा, त्यांनी इंटरव्ह्यूला काय
सगळ्यांना गरज होती ना लोकांची.
मराठी मुलांना ठेवणार नाही याचा अर्थ काय झाला?
विचारायला पाहिजे? हे काय?
ते असे बोललेच नाही की ठेवणार नाही म्हणून.
अहो, ते म्हणतायत ना बोलले म्हणून. हा म्हणतो बोलले, तुम्ही
काय
मी ते बोलले तसे
म्हणता नाही.
बोलले नाही, ठेवणार नाही.
नाही आहे, उद्देश वेगळा.
अहो, असे.
महाराष्ट्रात मराठी माणसावर सतत अन्याय होत आहे. मराठी माणसाला खालच्या दर्जाची वागणूक दिली जाते. मात्र सरकार यावर काय भूमिका घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.